नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आता सकाळची वेळ झाली, आंघोळ वगैरे झाली, झाडांना पाणी घातलं आणि चहा प्यायला आलेत. आता गुळाचा चहा बनवते म्हणून म्हटलं ताईंना दाखव सकाळचा, कारण सकाळचं रुटीन आता बंद झालं आहे सध्या. तर गवती चहा आणि चहा पावडर टाकून जरा उकळून घेते. दूध गरम होते तोपर्यंत उकळला की मग गूळ घालणार मी त्यामध्ये. सकाळचं आंघोळीच्या अगोदर गरम पाणी, मेथी पावडर माझी खाऊन झालेली आहे, कारण आज दिदीची सुट्टी आहे त्यामुळे आरामात चालले सगळं. चहा चांगला उकळला आहे, इकडे दूध पण गरम झाले. यात घालते वरची साय सगळी काढून घेतली त्यांना, साय कोणी खात नाही, मी जमा करते. ते दूध घालून चांगला उकळून घेते चहा. तर गवती चहा आली ना खूप चांगली, असं मस्त सुगंध पण येतो आणि चहा प्यायला पण भारी वाटतं. चहा उकळतोय तोपर्यंत हे बघा गोळ पावडर आणली मी, अशी पॅकेट फोडून डब्यात घालून ठेवले, का हवा लागली तसं घट्ट होतो, पाणी सुटतं त्याला म्हणून. हा एक चमचाभर आता थोडासा गोड घेते, एक चमचाभर नाही घेतला ताईनं, थोडं कमीच घेतलाय गोड बघा. तर आता उकळलेला चहा ओतून घेते. चहा उकळलाय चांगला, आता गॅस बंद करते आणि हे दूध मी बारीक गॅस चांगलं उकळू देते. जितकं दूध उकळेल तेवढं चांगलं आणि खराब नाही होत लवकर. चहा ओतून घेते. मला गवती चहाचा चहा एवढा आवडतो, म्हणजे खूप भारी वाटतो चहा प्यायला. हे बघा गूळ घातलेला आहे, फक्त मिक्स करून घ्यायचं आहे, फुटत अजिबात नाही. बरेच ताई बोलतात कोण सोडा घालायचं काय, अजिबात सोडा वगैरे घालायची गरज नाही आहे. असा फक्त गोळ्यात टाकायचा आणि चहा ओतून घ्यायचा ताईनो, एकदम बेस्ट. तर सकाळची अशा अवतारात आहेत म्हणून मी तुम्हाला दाखवलं नाही. पहिली सुरुवात अशी चहापासून केली. कसं आज दीदीची सुट्टी, तिकडे ए सी लावून झोपलेले सगळे आणि आरामात, मग तिकडे आवाज वगैरे काहीच करणार, तिकडे काही दाखवलं नाही, फक्त झाडांना पाणी घातलं, विंडो बंद करून घेतली. तर आता चहा घ्यायचा आहेत, याच्या पुढचं काय रुटीन होतं ते तुम्हाला दाखवेल. या चहा प्यायला ताईंनो. तर बघा चहा वगैरे पिऊन पीठ वगैरे भिजवून ठेवलं, थोडेसे डबे काढून देते, ताई येणार आहेत लवकर यायचे आहेत आज, जरा डबे काढते आणि हे थोडेसे शेंगदाणे भाजून घेते. हे पहिल्यातलेच आणलेले होते माझे स्मार्ट बाजारचे, काही मी अजून खोलले नाही आहे. जे साबुदाणा जिथून आणायचे तिथले दुकानातले, तिथून आणलेले साबुदाणे ते शेंगदाणे. आता हे थोडेसे भाजून घेते आणि ह्याच कढईमध्ये साबुदाणा बनवून घेते. साहेबांचा उपवास आहे आज. असे बारीक गॅसवर भाजून घेतले तर खरपूस पण भाजतात चांगले आणि असे लालसर पण नाही होते बघा, एकदम व्हाईट व्हाईट असे राहून जातात, म्हणजे भाजी किंवा साबुदाण्याचे लालसर नाही दिसत. बारीक गॅसवरच भाजत होते एवढा वेळ. आता दोघांसाठी पुन्हा एकदा चहा ठेवला आहे. आणि बघा साहेबांचा नाश्ता, रोज सकाळचं पहिलं आंघोळ झालं एक तांब्या भरून पाणी पितात माठातलं आपलं थंड, एक ग्लास दूध थोडेसे काजू बदाम आणि एक सफरचंद. हा रोजचा नाश्ता असतो. फक्त कधीतरी गावच्या शेवया खातात, नाहीतर शिरा पोहे उपमा काहीच आवडत नाही त्यांना. हा साहेबांचा नाश्ता. आणि आता त्यांच्याबरोबर मी पण एकदा चहा घेते. हे बघा ताईंनो, शेंगदाणे भाजून बाजूला ठेवले, चपात्या करून घेतल्या. यशला पनीरची भुर्जी करायची, पण तिची काय आज रेसिपी घेत नाही ताईंनो, खूप वेळ दाखवली. आणि कोबेकचं पेपर आज काढलाय. आणि साबुदाणा बघा रात्री जास्त भिजवला दिदीला वगैरे, आणि उद्याला सोमवारला पण मला ठेवणार आहे मी. कुकर इकडे करून घेतला, यामध्ये बटाटा आणि मसूर, अख्खा मसूर मी लावलाय. आणि आता इथे बनवायचे साबुदाणा. आता हे मिक्स केलंय चांगलं, यावर ठेवते झाकण आणि गॅस बारीक करते. गॅस कमी केलाय, बारीक गॅसवर अगदी दोन मिनिट होऊ देते असं. आता दोन मिनिट झाले झाकण ठेवून, बघूया आता कशी झाली. एकदम छान परतली आणि एकदम मोकळी पण झाली, अजिबात चिकटली नाही साबुदाणा कुठंच. हे बघा, रात्री भिजत घातलेला साबुदाणा असं रात्री भिजत घालून ठेवला आणि सकाळी बनवले ना, खूप छान होते बघा. सकाळी भिजत थोडंसं चिकट होतं. तर आता ही थोडीशी परतून घेते आणि काढून घेते. आताच भाजी बनवायची मला. तर बघा साबुदाणा काढून घेतला इथे डब्यामध्ये. पनीरची भुर्जी बनवायची, पण यश बोलला थांब नको बनवू. त्याला मी बोलले मसूरची भाजी, तर बोलला मसूरचीच खाईल, नको बनव. तर बटाटे मी लावलेत वरती. हे बघा बिना पाण्याचे बटाटे एकदम छान उकळ, असं झाकण ठेवायचं भातावर. म्हणजे आता तर मी मसूर लावलाय, पण भात वगैरे लावते ना. आणि हे बघा असे मसूर छान शिजलेत एकदम. मी पाच शिट्ट्या केल्या. ह्या कुकरला जरा थोडासा वेळ लागतो, याच्या मी पाच शिट्ट्या केल्या. दाखवते तुम्हाला, एकदम मस्त शिजलेत असे. हे बघा लगेच गळताय, चमचा टाकला त्यात तर लगेच गळताय बघा, म्हणजे एकदम चांगले शिजले ते. आता याची मी आमटी बनवणार आहे. बुर्जी आता बघू, बोलला तर बनवून देईल, नाही तर राहिली मग. आता हे बघा या मसूरच्या आमटीसाठी मी एक कांदा अर्धाच टमाटा घेतलाय, अर्धा ठेवला. मी बोलले यशला बुर्जी बनतं, नको बोलतोय. कोथिंबीर घेतली, थोडासा ओला लसूण कापून घेतलाय. आता याला फोडणी घालते चांगली. आता तेल गरम झालंय चांगलं, मोहरीची फोडणी घालते, थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं. जिरं खूप लागतं आहे ना मला. हा ओला लसूण मी कापून ठेवलाय तो.
आणि हा घालते कांदा. कांदा परतून घेते चांगला. आता कांदा परतलाय चांगला, टमाटा परतून घेते यामध्ये, मऊ होऊ देते जरा बारीक गॅसवर. आणि कोथिंबीर नंतर अजून कापलीच नाही बघा मी, कापली तर लगेच काळी पडते, धुतलेली असती म्हणून मी कापत नाही, अशी ठेवली. कांदा टमाटा चांगला परतून घेते. आणि बघा ही मसुराचे मी थोडेसे मॅश करून घेतलेत, नुसते असे ढवळून घेतले तरी चांगले झाले. आता यामध्येच मी मीठ घालते. आता किती अंदाजाने बनवायची भाजी, छोटे चमचे तर मी दीड चमचा मीठ घातलं यामध्ये. हे बघा, आणि इकडे हे परतलंय अजून तोपर्यंत. आता कांदा टमाटा परतलाय चांगला यामध्ये. आता इथे थोडीशी कोथिंबीर टाकते. यश बोलला नको भुर्जी, आणि बघा आता पुन्हा बोला. मग कढई ठेवली एक बाजूला, कांदा टमाटा कापून घेतला, थोडी कोथिंबीर त्याच्यात टाकायला ठेवली. आणि आता इथे टाकते मसाले आपले. हे हा जो मसाला आहे ना ताईनो, हा मला आता बहिणीने दिलाय आणि मी आत्ताचा मसाला तिलाच बनवायला लावलाय. आता हा मागच्या वर्षीचा कलर उतरलाय तिचा, खूप छान होतो, एकदम लाल भडक रंग असतोय. काय माहितीये आपल्याकडे टेरेसवर मला मिरच्या सुकायचा प्रॉब्लेम झालेला आहे. हे दोन्ही एक एक चमचे मी घातलेत तिखटाचे, आणि हा एक काश्मीरी पावडर थोडासा, आणि हळद जराशी हे टाकलेत मी इथे. आणि हे शिजलेलं मसूर यामध्ये घालून दिलेत बघा. मागच्या वेळेस बनवले तर पटकन झालेले कुकरला, पण आता मला बटाटे पाहिजे होते म्हणून मी मसूर आणि बटाटे दोन्ही एकत्र लावायसाठी म्हटले दोन्ही पण एकात होऊन जाईल. छान शिजले एकदम. आता यामध्ये मी गरम पाणी घालते. गरम पाणी करून ठेवलेलं असते, किती पाहिजे तसं घट्ट पातळ बघते आणि त्या अंदाजाने पाणी यामध्ये मी घालणार आहे. नंतर मागच्या वेळेस वाटणाचं केले होते, आता ह्या थोडे वेगळे घाल बनवणार आहेत. तर बघा आलं लसूण पेस्ट वगैरे काहीच नाही टाकलं आहे मी, ना धना पावडर वगैरे काहीच नाही, कारण ते हा जो मसाला आहे बहिणीचा त्यात सगळंच आहे आपलं, हळद वगैरे धने. आता ही अशी झालीत बस झाली, आता मला पाणी नको यामध्ये. आता इकडे करायला घेते यशला मी भुर्जी, पण आता याची रेसिपी काही ताईंनो देत नाही का, खूप वेळ झाली आपली पनीरची भुर्जी. आता हे पटापट परतून घेते आणि पनीर खिसून घालते यामध्ये, आणि तोपर्यंत इकडे फास्ट गॅसवर भाजी उकळते. हे बघा इकडे याचं हे कांदा टमाटा पण परतून होते, काय माहिती टमाटा ना सॉफ्ट होत नाही पटकन, मी जरा झाकण ठेवलेलं मसाले घालायचे त्यामध्ये म्हणून मसाला डबा इथंच ठेवलाय. आणि हे बघा मसुराची आमटी आपली एकदम एकसारखी झाली बघा, एकसारखी शिजली. आणि आता याच्यामध्ये बघा मी फक्त दोन चमचे भर असे एकदम भरून नाही घेतले, दोन चमचे भर शेंगदाणा कूट घालणार आहे. कधीतरी अशी पण बनवते, एकदम छान लागते. तुम्ही ताईनं कधीतरी कोणी बनवून बघा आणि मला सांगा. नेहमीच वाटणाची नाही बनवत, कधी फक्त कांदा टमाटा आलं लसूणची पेस्ट घालून बनवते, कधी असं शेंगदाण्याचा कूट घालून बनवते, कधी वाटणाची बनवते. सगळ्या प्रकारची मी मसूर आमटी बनवते, पण जास्त नाही बनल्या जात आपले, तर महिन्या दोन चार महिन्यातून कधीतरी बनते. हे बघा अशी झाली ते. आता हिला फक्त एक मिनिटभर मी अशी होऊ देणार, शेंगदाणा कूट चांगला मुरू देणार आहे त्यामध्ये. हे बघा बारीक गॅसवर बारीक गॅसवर उकळते. आता इकडे याचं हे चाललंय, परतले जरा थोडीशी हळद घातली, अर्धा चमच्याभर तिखट घातलं इथे आणि अर्धा चमचा मी काश्मीरी पावडर घातली. मीठ मी कांदा परतायलाच घातलं, काय माहिती टमाटा असा खूप कडक राहिलेला. आता यामध्ये पनीर खिसून घालते. खूप वेळा दाखवली पण आता फक्त काय टाकते तेवढं आणि पनीर टाकायचं वरतून बस, आणि परतून काढून घ्यायचे. आता हे पण उकळतंय, संगती दोन्ही पण भाज्या काढून घेते. तर ताईनो सकाळपासून नुसतं तुम्हाला बोलून बोलून रेसिपी वगैरे दाखवत होते, का तर आज मी अवतार अजिबात चांगला केला नाहीये. केस धुतलेले ते तसेच, कारण ओल्या केसामध्ये कंगवा घातला तर एवढे एवढे केस निघतात. आता पण तसंच झालं, विंचरले तर खूप केस गळतात, म्हणून काही आवरलेलं नव्हतं. तर तुम्हाला मी असंच सगळं शूट घेऊन दाखवलंय ना, ट्रायपॉड लावला, एका हातात मोबाईलने दाखवलंय, फटाफट सगळं आवरून घेतलं. जेवण वगैरे इकडे साईडला आणून ठेवलं. ताई आता काम करते. आणि आता कपडे भिजवायचे, शेवटचं दाखवते कपडे भिजवायचे. मी रोज सकाळीच लवकर भिजवते, पण मला खूप ताईंच्या कमेंट होत्या. हे बघा झाली मसुराची आमटी काढून घेतली आणि ते साबुदाणा तुम्हाला दाखवला. माझा जो आहे उद्यासाठी मी भिजवून ठेवला, याला एकत्रच भिजवते म्हणजे फ्रीजमध्ये ठेवायला होतो. ह्या मिरच्या तळलेल्या चपात्या मी यशला जेवायला दिलेत आणि बटाटे उकडून ठेवले. याची एक रेसिपी घ्यायची आहेत, पण आता ही ताईंचं काम आवरल्यावर. आता हे झालंय, ताई आता भांडी घासते. आज जरा उशिरा आल्यात, आता किचन भांडी त्यांना गॅस वगैरे आवरायचा आहे. ताई तू सफेद कपडे भिजवते दाखवणार होती, मग नाही दाखवले, तर ठीक आहे आज उशिरा भिजवायला घेतले का तर आज दोघं पण घरात आहे, पाणी खूप लागणार. आणि मी जर सफेद कपडे जर लावून दिले असते तर पोरांचा थोडा प्रॉब्लेम आला असता. टाकी काय किती पण टाकी असू द्या संपून जाते. मी रोजच्या रोज सफेद कपडे धुवत नाही ताई, नाही बघा साहेबांचे आठ दिवसाचे शर्ट मी असे पिशवीमध्ये भरून ठेवते, का तर मशीन लावायला तेवढी परवडत नाही, आपले दोन तासावर मशीन लावावं लागते व्हाईट कपड्यांची, म्हणून आठ दिवसात जमा करायची फक्त. बाकी जीन्स वगैरे रोज मशीनला टाकल्या जातात, टॉवेल जीन्स वगैरे सगळे टोटली असं, फक्त व्हाईट कपडे आठ दिवसाचे असे पिशवीमध्ये भरून ठेवते. आणि आल्याचं पाणी वगैरे मॅक्सीला वगैरे लागतं म्हणून जुनी मॅक्सी घातली. तर चला आता दाखवते मी तुम्हाला. हे बघा हे गरम पाणी काढून घेतलंय मी, मोकळे भिजवते चांगले. आणि एक चमचाभर मी रेंची पावडर टाकते, एक चमचाभर अशी ओतून ठेवली बघा मी परवा आणलेली डब्यामध्ये टाकून ठेवली. आणि हे आहे आपलं व्हॅनिश, मी व्हॅनिश टाकते व्हाईट कपड्यांना, कलरचे असो किंवा व्हाईट असो खूप चांगले कपडे निघतात त्यांनी डाग वगैरे.
तर अंदाजाने आता किती कपडे तसे एवढे एक भरून तरी टाकते मी. झाकण मोठी बॉटल आहे, याचं झाकण मोठं आहे तर एक झाकण असं टाकलंय. आणि रिंचा आला, रिंचा आला खूप लागतं. तीन वेळा कपडे धुवायला ही मोठी एक बॉटल संपून जाते. आता अंदाजाने मी चांगलं एक कप भरून आला टाकते यामध्ये बघा. आता हे अगोदर झालेत, एक आता टाकले, एकदा अजून होणार. रिंचा आला खूप गरजेचं आहे व्हाईट कपड्यांसाठी. आणि कम्फर्ट चांगला वास यायला जे मी पॅकेट आणते ना ते असे भरून ठेवते बॉटलमध्ये, कारण घामाचे वगैरे कपडे असतात, सगळा सुगंध यावा म्हणून कम्फर्ट टाकते. आणि आपलं एरियलचं लिक्विड जे पॅकेट आणते ते यात सोडून ठेवते बघा. असं एरियलचं लिक्विड भरपूर असं एक कप भरून. हे पण चांगले कपडे भिजले तर चांगले स्वच्छ होतात, नाहीतर उगाचच मशीन फिरवायची ते बरोबर नाही. आता हे बनेल धुतलेलं मी, पण आता तिकडे नेलं ना मी, त्याला डाग लागले कपड्यांबरोबर. हे बघा असे डाग लागले होते तिकडे. तर आता हे पण भिजत टाकते. आणि हे शर्ट जे मी पिशवीमध्ये भरून ठेवले सगळे. आता इतके कॉलर वगैरे घाण असते व्हाईट कपड्यांची बघा, ही कॉलर खूप घाण असते बघा अशी. आणि जे फुलबाईचे शर्ट आहे ना तुम्हाला दाखवते, फुलबाईच्या शर्टला खूप हाताने जर धुतले तर खूप घासावं लागतं, पण असे भिजून ठेवले ना फुलबाईचे बघा असे काळे होतात, असे आपले ना मनगटाजवळ असे काळे होतात, म्हणून इतकी मेहनत करावं लागते. बघा एकदम गरम गरम पाणी असं म्हणजे आपल्या हाताला सोसल एवढं आहे बघा. इतके एक एकच दिवस शर्ट घालतात साहेब, एक दिवस पण बाहेर असतात ना घामाने खूप खराब होतात बघा. तर असे आता हे सगळे मी असे भिजून घेते. असे भिजवायचे की डबडबीत पाणी राहिलं पाहिजे त्यामध्ये, त्यात वरतून असं पाणी असेल ना तर चांगले भिजले जातात. आणि हे दोन तास भिजवून देणार आहे चांगले मी आता. दोन तास भिजवल्यानंतर मग मशीनला लावणार आहे. दोन तासाच्या याच्यावर मशीन लावणार मी. बघा सगळे नवीन शर्ट आता शिवलेले तुम्हाला दाखवले ना, हे बघा केसाला कलर केलाय, ते कलर असा इकडे मानेवर उतरलाय. हे नवीन शर्ट आहेत असं होतंय ते, म्हणून इतकी मेहनत घ्यावं लागते. रिंच आला जर असेल ना तर कसे कपडे असू द्या. आता ते हे मी दोन तास मशीनला नंतर लावून, दोन तास भिजून दोन तास मशीनला, त्यानंतर तुम्हाला मी दाखवेल सफेद कपडे कसे निघाले. हे बघा कपडे धुवून झालेत, आता सुकायला टाकायला चालले बघा. कॉलर वगैरे एकदम मशीनला छान निघाली. मी अजिबात ब्रश वगैरे नाही मारलं काहीच, पहिले तरी ब्रश मारायचे, आता हल्ली नाही मारते बघा. हाताचं पण एकदम क्लीन होऊन जातं, सगळे एकदम स्वच्छ होऊन जातात कपडे, काही प्रॉब्लेम नाही येत आता मशीनला, कारण चांगले व्यवस्थित भिजून ठेवले ना तर काही होत नाही. बघा सगळ्या शर्टच्या कॉलर वगैरे स्वच्छ निघालेत. हे बघा हे सकाळी शेंगदाणे भाजले, त्यानंतर एवढे सगळे कामं करून घेतले. आता हे बघा साल काढायला वेळ भेटला नाही, वेळ म्हणजे मी असे चोळत नाही बसत आहे. हे बघा असं हे नाही करत बसत सगळं, याने पण पटकन होतात. सगळ्यात सोपी आयडिया बघा. कॉटनचं काही पण टॉवेल मॅक्सी काही पण घ्या, ही मी घालत नाही कधी, या अशी शेंगदाण्यासाठी ठेवलेली आहे. हे बघा अशी जमा करायची, इथे इथे कपडा असा करायचा आणि असे आपटायचे खाली जमिनीवर, असे फिरून फिरून सगळीकडून असे आपटून घ्यायचे.
आणि थोडेसे पुन्हा असे हाताने घसरून घ्यायचे बघा. असे हाताने केले ना पटापट लगेच सालं निघून जातात. तुम्हाला दाखवते, अगदी पाच मिनिटामध्ये सालं निघून जातात. हे बघा असे आपटून झाले, हाताने चोळून घेतले अगदी दोन मिनिटामध्ये बघा. हे बघा सगळे सालं निघून जातात. हे बघा आता यानंतर काय करते मी, हे बघा असे आपटून झाले, असे काढून घेतले एक साईडला. आणि आता ह्याच कपड्यावर बघा मी असे चाळणीने चाळणीने सुपाने ताटाने पाकडून घेतले तरी चालतंय. हे बघा खाली गळतं लगेच, सगळे सालं खाली पडतात बघा. थोडं असं केलं की पटकन क्लीन होऊन जातात. हे बघा झाले, अजिबात वेळ लागत नाही. अगदी दोन मिनिटमध्ये शेंगदाणे सालं निघून बाजूला होतात. थोडेफार असू द्यायचे, काही नाही, कोणी तर अजिबातच काढत नाही, पण मला लागतं म्हणजे आवडत नाही मला सालाचे शेंगदाणे. तर मी असे हे सगळे करून घेते आणि डब्यात भरून ठेवते. तर ताई ना आता झाले माझे, मी हे शेंगदाणे वगैरे डब्यात भरून ठेवते. आणि कसं काय झालं असेल व्हिडिओ नुसता काही गडबडीमध्ये घेतलाय. खरी गडबड का झाली तुम्हाला खरं सांगते, ताईने मला सकाळी मेसेज केलाय, वहिनी मी अकराला येते, अकरा वाजेपर्यंत सगळं आवरून ठेवा. आता सध्या साडे अकराला येत होत्या आणि मला मेसेज केला सकाळी नऊ वाजता, आणि मी दोन तासामध्ये मला सगळं टोटली आवरायचं होतं. मी एवढी घाई केली म्हणून ट्रायपॉड लावला नाही, काहीच नाही, असं सगळं शूट घेत बसले आणि आलेत बारा वाजता. काय करायचं बघा कसे हसताय तिकडं आता. <laughs> तर दीदीला शिंका यायला लागल्या. <laughs> दीदी घरी आज. तर मला एका ताईची कमेंट आली, दीदीला बोलायला लाव, दीदी खूप क्यूट आहे, दीदीला बोलायला लाव व्हिडिओमध्ये. तर अजून दीदी फ्रेश वगैरे काही झालेली नाही, आज सुट्टी होती, आरामात चाललंय. तर ठीक आहे, संध्याकाळच्या याच्यामध्ये दीदी आणि मी जाणार आहे बाहेर, तर बघू मग दीदी नक्कीच बोलेल तुमच्याशी ताई नो, तिला पण आवडत पण वेळ नाही भेटत आहे. तर चला आता या व्हिडिओला इथंच थांबवते, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.